बघा, आपण सध्या पाहतोय ते म्हणजे संधी. आणि संधीमध्ये मी कालही सांगितलेलं होतं, जेव्हा दोन शब्द किंवा जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकांत मिसळतात व त्या दोहोंबद्दल एक वर्ण तयार होतो. वर्णाच्या अशा एकत्र होण्याचा जो प्रकार आहे त्या प्रकाराला संधी असे म्हणतात. कोणी पाठ केली व्याख्या सांगा मला पटकन. पाठ झाली का? पाठ नाही काय म्हणलो, पाठ करा. कसं व्हायचं? व्याख्या पाठ करायला सांगितली होती मी. चला, व्याख्या परत एकदा बघा सांगतो, पाठ करा व्यवस्थित. ही जी दिसते ना ही सगळी व्याख्याच आहे ही पूर्ण. ही जी दिसते आपल्याला ही व्याख्याच आहे. ठीक आहे. आता मग सूर्य अधिक अस्त बरोबर सूर्यास्त हे आपल्याला माहिती आहे. इथं देव अधिक आलय म्हणजे देवालय, या पद्धतीनं. आता हे संधीचे महत्वाचे म्हणजे आपण काल मुख्य तीन प्रकार पाहिलेले आहेत, स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी. यामध्ये आणखी एक चौथा दिलेला आहे, पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. हा भाग जो आहे तो आपल्याला शेवटी पाहायला मिळेल. काल आपण पाहिली स्वरसंधी. मग स्वरसंधीमध्ये जर पोट शब्दातील एकमेकांशेजारी येणारे जे वर्ण असतात, पहिल्या शब्दातील शेवटचा उच्चारातील वर्ण व दुसऱ्या शब्दातील प्रत्यक्षातील पहिला वर्ण जर स्वर असतील तर त्यास स्वरसंधी असे म्हणतात. सूर्य, मग इथं य मध्ये अ दडलेला आहे, म्हणजे अ अधिक अ बरोबर आ तयार झाला, म्हणजेच सूर्यास्त या पद्धतीनं.
बघा, मग इथं स्वरसंधीचं काही नियम दिलेले आहेत, त्यामध्ये मग दोन सजातीय स्वर, बघा दोन सजातीय स्वर एकाच जातीचे, एका पुढे एक आले असता त्याच जातीतील दीर्घ स्वर आपल्याला मिळतो, हे काल आपण पाहिलेलं आहे. सजातीय म्हणजे अ आणि आ, त्यानंतर ई आणि ई, बरोबर, त्यानंतर उ, उ, हे सजातीय स्वर आहेत हे दोन्ही, हे दोन स्वर सजातीय, हे दोन सजातीय, हे दोन सजातीय, म्हणजे सारखेच असलेले. आता मग त्यावेळेला त्यांचा पुढचा अक्षर मिळतं ते म्हणजे आ, दीर्घ स्वर मिळतो, याच्यात ई, याच्यात उ, अशा पद्धतीने. मग आता इथं बघूयात हिम अधिक आलय, म्हणजे इथं अ अधिक आची ही स्वरसंधी आहे, शब्द बनला हिमालय. कवी अधिक इच्छा, कविच्छा. इथं बघा कवीला पहिली वेलांटी आहे, म्हणजे इथं पहिलं ई आहे आणि इथं ई आहे, म्हणजे दोन्ही ई असतील तरी इथं दुसरी वेलांटी लागली, कविच्छा. मातृ अधिक ऋण, हे बनलं मातृण, लक्षात राहू द्यायचं. इथं काय झालेलं आहे, रू अधिक रू बरोबर एकच रू बनलेला आहे, म्हणून मग इथं मातृण. त्यानंतर गुरु अधिक उपदेश, उ अधिक उ, याला आपण म्हणत असतो थोडक्यात उ अधिक उ, म्हणजे इथं दुसरं उ बनलेलं आहे. हा झाला कालचा नियम आपण पाहिलेला आहे. आता यामध्ये नियम दुसरा आणखी आपल्याला इथं बघा पाहायला मिळेल, अ किंवा आ यांच्या पुढे ई किंवा दुसरं ई असेल तर त्या दोहोऐवजी ए किंवा ए होतो व उ किंवा उ आल्यास तो ओ होतो व र आल्यास अर होतो. आता बघा म्हणजे कसं, ईश्वर, इथं बघा अ नंतर ई आलं, ईश्वर अधिक इच्छा म्हणजे ईश्वरेच्छा, इथं ए आलेला आहे. त्यानंतर गुण अधिक ईश म्हणजेच इथं बघा गण आहे, इथं गुण झाले, गण अधिक ईश म्हणजेच इथं गणेश, अ अधिक ई बरोबर ए झालेला आहे. त्यानंतर चंद्र अधिक उदय म्हणजे अ अधिक उ, बघा चंद्र अ आणि उदयचं हे उ, मग तो बनला ओ, म्हणजे चंद्रो, चंद्रोदय या पद्धतीनं. त्यानंतर मग महा अधिक ऋषी, मग तो बनतो महर्षी, म्हणजेच इथं आ अधिक रू, तर त्यावेळेला काय बनत असतं, अर, अर तयार होत असतं, म्हणून मग महा अधिक ऋषी महर म्हणजे अर तयार झालेला आहे, म्हणजे महर्षी. या पद्धतीनं हा दुसरा नियम आपल्याला पाहायला मिळतो. ही PDF मी तुम्हाला टाकतो बघायला. त्यानंतर पुढे आहे तिसरा नियम, तो लक्षात घ्या. या ठिकाणी अ किंवा आ यांच्या पुढे ए किंवा ऐ आल्यास त्या दोहोऐवजी ऐ येतो व अ किंवा आ यांच्या पुढे ओ किंवा औ आल्यास त्या दोहोऐवजी औ येतो. बघा या पद्धतीनं. मग आता या ठिकाणी आपल्याला सांगता येईल सदा अधिक एव म्हणजे सदैव, आ अधिक ए, इथं बघा अ किंवा आ यांच्या पुढे ए किंवा ऐ म्हणजे ऐ होणार, म्हणजे ऐ होणार, म्हणजे सदा एव सदैव. मत ऐक्य, अ अधिक ऐ ऐ होणार मतैक्य. त्यानंतर जल अधिक ओघ, अ अधिक ओ बरोबर औ म्हणजे जलौघ या पद्धतीनं. आणि वृक्ष अधिक औदार्य म्हणजे अ अधिक औ बरोबर औच होत आहे, म्हणजे वृक्षौदार्य या पद्धतीनं होत आहे. म्हणजे हा या ठिकाणी तिसरा नियम आपण काय केलेला आहे, पाहिलेला आहे. त्यानंतर नियम चौथा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, ई किंवा ई रू या स्वरापुढे कोणताही विजातीय, बघा म्हणजे बघा ई किंवा ई यांच्या जे स्वर आहेत यांच्या पुढे कोणताही विजातीय स्वर आला त्याच्या जागी अनुक्रमे य व र होतं. म्हणजे ईच्या समोर जर विजातीय स्वर आला तर य होणार, या ईच्या समोर विजातीय स्वर आला तर व होणार, आणि ह्या रू ऋषीच्या समोर विजातीय स्वर जर आला तर तिथं र होणार. म्हणून मग आता बघूयात मग किती, आता इथं दुसरी ई आहे आणि एक म्हणजे ई अधिक ए असे आहे तर मग तिथं ये बनतंय य, आणि मग पुन्हा लागते त्याला मात्रा म्हणजेच कित्येक या पद्धतीने हे स्वरसंधी बनलेली आहे. इति अधिक आदी म्हणजे हे असतं इत्यादी. ई पहिलं ई आणि आ म्हणजे य आणि त्याला आ म्हणजे या, इत्यादी. पितृ अधिक आज्ञा म्हणजे इथं ऋ ऋषी आणि त्यानंतर आ, मग त्याचं बनतं र, ऋषीला र आणि आ म्हणजे रा, म्हणजे पित्राज्ञा. त्यानंतर सु अधिक अल्प म्हणजेच स्वल्प, म्हणजे अ अधिक उ अधिक अ म्हणजे हे बनलेलं आहे व अधिक अ बरोबर व, म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल स्वल्प असं. त्यानंतर प्रति अधिक एक बरोबर प्रत्येक, मग ई अधिक ए बरोबर य अधिक ए म्हणजे ये, म्हणजे प्रत्येक. अशा पद्धतीनं हा पुढचा तयार झालेला आहे. त्यानंतर आणखी पाचवा नियम या ठिकाणी आहे, ए आय ओ औ यांच्या पुढे कोणताही स्वर आल्यास त्यांच्या जागी अनुक्रमे अय, आय, औ आणि आव हे येतात, त्यात पुढील स्वर मिळतो. म्हणजे एच्या ठिकाणी अय होतं, आयच्या ठिकाणी आय होतं, ओच्या ठिकाणी औ होतं आणि औच्या ठिकाणी आव होतं. यांच्या पुढे कोणताही स्वर आला तर बघूयात आता. ने अधिक अन म्हणजे ए अधिक अ आले म्हणजे ए आणि अ म्हणजे अय होणार. मग इथं ने अधिक अन म्हणजे नय. बघा इथं म्हणजे ए अधिक अय, अ बरोबर अय बनलं, अय म्हणजे अय म्हणजे इथं ने म्हणजे नयन या पद्धतीनं. गय अधिक अन म्हणजे गायन म्हणजे इथं अय अधिक अ बरोबर आय आणि अ म्हणजे आय असं तयार झालेलं आहे. म्हणजे गाय, गयचं गाय तयार झालं, गायन. नऊ अधिक इक म्हणजे नाविक, औ अधिक ई बरोबर आव म्हणजेच आवी अशा पद्धतीने तयार झालं म्हणजे नाविक. ही झाली काल आपण पाहिलेली स्वरसंधी. आणि ही स्वरसंधीत आज मी परत खूप खोलवर गेलो आणि हे खूप सगळं हे तुम्हाला काय केलेलं आहे हे सांगितलेलं आहे. हे तुमच्यासाठी यासाठी सांगतोय, ही जी नोटबुक आहेत याच्या ज्या नोट्स तुम्ही लिहून घेणार आहेत त्या कायमच्या जवळ ठेवायच्या. हे बघा, मी तुम्हाला एवढंही सांगतो की आता पुढच्या 2-3 महिन्यात हे इलेक्शन झाल्यानंतर पोलीस भरती होणार आहे. आपल्या या पुस्तकातला 100% प्रश्न पडणार म्हणजे पडणार आणि असणार त्याच्यामध्ये. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे याचा अर्थ काय, हे तुम्हाला कशासाठी सांगतोय मी, की तुम्ही याचा जर अभ्यास केला तर हे तुम्हाला भविष्यात कामाला येणार आहे. तुम्हाला नवीन बुक्स घ्यायची किंवा जरी घेतले तरी ह्या नोट्सचा जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्हाला हे कामाला येणार आहे. म्हणजे यातलंच पडत असतंय, ह्याच्या बाहेरचं काही पडत नाही परीक्षेला. म्हणून मग हे लक्षात घ्या, सांगण्याचा मुद्दा हा आहे की जेवढं याच्यात तुम्ही आतमध्ये शिरतान, जेवढं बारकाईनं अभ्यास कराल तेवढा फायदा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये होणार आहे. म्हणून मग त्यासाठीच आपली एवढी काय चालू आहे, तयारी सुरू आहे, लक्षात राहू द्यायचं आहे. व्यंजन संधीचा भाग आहे, परंतु मला वाटतं की तुम्ही स्वरसंधीचा अगोदर व्यवस्थितरित्या पाठ करा. स्वरसंधीवरच आपण थोडंसं काय करू, मला वाटतं की तुम्ही कुणीच लिहिलं नाही कालचं, मग ते तुम्ही काय करायला पाहिजे आज.